झाडे लावा, झाडे जगवा ही काळाची गरज आहे. मात्र ही झाडे जगवताना विविध प्रभावी योजना राबवण्याचे आश्वासन असते. शहरी भागात परसबागेत अथवा कुंड्यांमध्ये झाडे लावत असताना त्यांना जगवताना विविध उपाययोजना राबवाव्या लागतात. यामध्ये खतांचे नियोजन हे महत्त्वाचे असते. म्हणून नवी मुंबईसारख्या शहरी भागात कुंड्या अथवा परसबागेत झाडे लावली जात असतात. अशा झाडांच्या खतांचे नियोजन व व्यवस्थापनासंदर्भात कोणत्या उपाययोजना राबवाव्यात या संदर्भात दिनांक 14 जानेवारी रोजी या मोफत चर्चासत्राचे आयोजन कोकण कृषी प्रतिष्ठान व राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले. कोकण कृषी प्रतिष्ठानचे अध्यक्ष शेखर सावंत यांनी हे कार्यक्रम यशस्वी करण्याची विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमाला खारघर परिसरातील नागरिक, नर्सरी व्यावसायिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चर्चासत्रात उपस्थितांनी प्रमुख पाहुण्यांना झाडांची वाढी, केमिकलचा वापर, ऑर्गॅनिक, नॅचरल तसेच खतांचा वापर, झाडांच्या वाढीवर परिणाम करणारे घटक या संदर्भात प्रश्न विचारले. या प्रश्नांना अत्यंत व्यवस्थितरित्या हेमंत गुरसाळे यांनी उत्तर देत उपस्थितांच्या शंकेचे निरसन केले. यावेळी गुरसाळे यांच्यासह कोकण कृषी प्रतिष्ठानचे शेखर सावंत, RCFचे व्यवस्थापक NH Kurne, doctor SN Gawade, doctor Archana Kale, Shrikrishna Sawant, Vivek Rane आदी उपस्थित होते.
आज RCF आणि कोकण कृषी विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज इथे ज्या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलेलं होतं, याच्यामधील मेन उद्दिष्ट हेच होतं की अर्बन मार्केट्समध्ये किंवा शहरी भागामध्ये लोकांमध्ये जी शेतीविषयक एक आवड असते ती जोपासण्याच्या दृष्टीने आणि त्यांना त्याच्यामध्ये अजून प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या घरातील व परसबागेतील झाडांचं संगोपन करण्याच्या दृष्टीने खतांचं नियोजन करून जास्तीत जास्त सुदृढ झाडांची संकल्पना लोकांमध्ये रुजवणं यासाठी हा एक प्रयत्न होता. त्याला खारघरच्या रहिवाशांनी व काही नर्सरीधारकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
एक अर्बन मार्केटिंग हा जो कन्सेप्ट आहे हा आपण आपल्याला चालू करायचा आहे. RCF ही मोठ्या बल्क क्वांटिटीमध्ये मार्केट करणारी कंपनी आहे, पण एकदा कोकण कोकण प्रतिष्ठानतर्फे एकदा चर्चा झाल्यानंतर RCFने या अर्बन मार्केटिंगमध्ये पण यावं, त्यांच्या माध्यमातून ही एक सुरुवात करायची.
उत्स्फूर्तपणे लोकांनी प्रश्न विचारले आणि त्यांचे ज्युनियन प्रश्न ज्युनियन होते, पण लोकांना ॲक्च्युली अशी कोणी माहिती देत नाही, कारण बऱ्याच लोकांचा प्रश्न असा असतो की ज्यावेळी आपल्या नर्सरीमध्ये तुमचं झाड टवटवीत दिसतं, फुलं आलेलं दिसतात, आम्ही घरी गेलो की आमच्या झाडाला फुलं येत नाही. मग त्या दृष्टीनं त्यांच्या शंकांचं निरसन करणं खूप गरजेचं होतं आणि ते आम्ही म्हणजे बरेच अंशी त्यात आम्ही सक्सेस झालो.
खूपच चांगला उपक्रम आता चालू केला आहे आणि बेसिकली म्हणजे अर्बन मार्केट आपण लक्षात घेऊन, कारण अर्बन लोकांना आपण ॲड्रेस करतच नाही. आमचं आणि RCF म्हणजे कसं आहे, पब्लिक सेक्टर फॉर फार्मर्स आहे, त्याच्यामुळे आम्ही कधी पण अर्बन कस्टमरकडे लक्ष दिलेलंच नव्हतं. पण आता लक्षात येतं आहे की urban market is a very good market आणि गरज आहे म्हणजे आणि चांगली खतं देण्याची गरज आहे, क्वालिटी खतं द्यायची गरज आहे.
खूप मोठं मार्केट आहे.
तर ते as an RCF we are will able to provide urban packaging in better quality.